हाय, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी इथे बेसन लाडू बनवायला घेतलेत. तर चला आपण रेसिपी व्हिडिओला सुरुवात करूया. तर बेसनाचे लाडू बनवायला घेतले, त्यासाठी 1 किलो बेसन आणि घरी बनवलेला जो मी तूप आहे तो घेतलाय. तर आता मी बेसन तुपामध्ये भाजून घेते. त्याच्यासाठी कढई तापत ठेवले. आता एकदा कढई तापली का आपण बेसन आणि तूप, आता कढई तापली का आपण बेसन तुपामध्ये भाजून घेऊ. तर आता थोडाच मी बेसन टाकलाय आणि त्याच्यामध्ये तूप पण टाकलाय. आता याला आपण स्लो गॅसवर भाजून घेऊ. तर पूर्ण कलर चेंज होईपर्यंत बेसन भाजून घ्यायचा. तर कुठपर्यंत मी बेसन भाजते ते दाखवते तुम्हाला. तर आता स्लो गॅसवर आपण बेसन आधी भाजत घेऊ. तर आता मी थोडासा कलर चेंज होईल तेव्हा दाखवते तुम्हाला. तर आता बघा बेसन भाजत चाललंय. अजून 5 ते 10 मिनटं लागतील फक्त. स्लो गॅसवर करत घेतले म्हणून थोडा टाईम लागेल, पण जेवढा तुम्ही चांगला बेसन भाजून घ्याल तेवढे तुमचे लाडू चांगले होतील आणि लाडू जेव्हा खाऊ आपण तेव्हा ते तोंडाला चिटकणार पण नाही. तर बघा बेसन पण असा कलर चेंज होत चालला आहे बेसनाचा. आता आपण 5 ते 10 मिनटं असंच भाजून घेऊ. तर आता बघा कसा असा लिक्विड टाईप होत चालला आहे बेसन. तर याच्यामध्ये थोडासा अजून मी तूप टाकलाय. आता अजून 5 मिनटं फक्त भाजून घेते आणि याला आपण काढून घेऊ. तर बेसन भाजून रेडी झालाय. तर मी याला एका मोठ्या परातीमध्ये काढून ठेवलाय. आता तसंच आपण बाकीचं पण करून घेऊ आणि मग पूर्ण मी रेडी झाल्यावर दाखवते. तर बेसन तुपामध्ये भाजून घेतलाय मी, त्याच्यामध्ये थोडासा रवा पण भाजून घेतलाय. तर आता हे थोडं थंड होऊ द्या, नंतर मी याच्यामध्ये साखर, पिठी साखर आणि काजू बदाम टाकू. तर आता थोड्या वेळानंतर आपण बघू. तर पीठ पण आता थंड झालं आहे. याच्यामध्ये मी आता पिठी साखर आहे ती टाकते.
तर याच्यामध्ये मी पिठी साखर टाकले, काजू, बदाम, वेलची आणि मनुके पण टाकले. तर आता याला मी व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेते. साखर तुमच्या आवडीनुसार टाका. मी आता थोडीच टाकली, जर लागली तर परत टाकेन. आता मिक्स करून घेते. तर मी सगळा मलून घेतलेला आहे याच्यामध्ये. तर थोडीशी साखर कमी वाटली म्हणून मी परत टाकली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाका, कमी असेल तर जास्त टाका अजून. तर आता मी लाडू बनवायला घेते. जेवढा आकाराचा तुम्हाला मोठा बारीक लाडू बनवायचा आहे तेवढ्या आकाराचं पीठ घ्या आणि त्याला असं गोल बनवून ठेवा. आता असेच करते आणि पूर्ण रेडी झाल्यावर दाखवते तुम्हाला. तर बेसन लाडू बनवून रेडी झालेले आहेत. तर अशा प्रकारे बेसन लाडू बनवून रेडी झालेले आहेत. तर व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.